नमस्कार मित्रांनो, प्रवास सह्याद्री या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज पुन्हा आपण एका ट्रेकला चाललो आहे, Lohagad. तर आपण आता जस्ट लोणावळा क्रॉस केला, त्याच्यानंतर पुढे आल्यानंतर ही दुधवडे ही खिंड लागते. तिथं आपण थोड्या नाश्त्यासाठी थांबलो आहे, पण आपण ही खिंड पाहण्यासाठी आलो आहे. सीन असा झालेला आहे का रस्ता खराब असल्याने गाडी जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही थोड्या अंतरावर पायी चाललो आहे. त्याच्या पुढं गाडीने कंटिन्यू करणार आहे. आपण इथे गडाच्या पायथ्याची गाडी पार्किंग केली आणि आता इथून ट्रेकिंगला सुरुवात करतोय आपण.
बरोबर आहे.
जस्ट आता हा मेन गडाचा प्रवेशद्वार आहे, तिथून आपण वरती गडावर जातोय. चला.
मित्रांनो, आपला प्रत्येक ट्रेकिंगचा प्लॅन हा रविवारीच असतोय आणि आपण बघू शकतो मागे रविवारी लोहगडावर पण खूप गर्दी आहे. आपण बघू शकता पुढे. चला तर बघूया वरती अजून किती गर्दी आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण बघू शकताय लोहगडावर तिकीट काढून पुढे एंट्री आहे आणि तिकीटासाठी आपण बघू शकताय किती लांब लाईन लागलेले आहे. चला तिकीट काढूया आणि पुढे जाऊया. फायनली मित्रांनो, 20 ते 25 मिनटं वाट बघितल्यानंतर आपल्याला तिकीट भेटलेलं आहे आणि गडाची वेळ सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आहे आणि आपण इथे 9च्या अगोदर आलो आहे, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर गर्दी भेटलेली आहे तिकीट काढण्यासाठी. जर तुम्ही थोड्या लेट आले, जसं की 10, 10:30पर्यंत, तर तुम्हाला तिकीट काढायला एवढी गर्दी भेटणार नाही आहे. आणि इथे जाण्यासाठी प्रत्येकी 25 रुपये तिकीट आहे, याची तुम्ही काळजी घ्या. म्हणजे की जर तुम्ही गाडी घेऊन आले तर टू व्हीलरची पार्किंग 20 रुपये आहे आणि फोर व्हीलरची 50 रुपये आणि ते प्रत्येकी पर पर्सन 25 रुपये.
तर चला, तिकीट बिकीट भेटल्यानंतर आपण गडावर वरती जाऊया.
पाणी पडायचं.
हो
हा.
हा.
पाणी पडायचं होतं.
अरे.
मग तोच बाता.
होय.
तोच मला जुन्या पायावर काय आनंद आहे. जुन्या का नवीन?
जर मित्रांनो, आपण जसं जसं पुढे जातो, थोड्या अंतर आलो की गडाचा पहिला प्रवेशद्वार लागते, गणेश दरवाजा. तर त्याच्या पुढे आपण चाललोय.
ओके.
आपण पहिला दरवाजा, गणेश दरवाजाने आतमध्ये एंट्री करतो तर आपल्याला उजव्या साईडला देवळी पाहायला मिळते. ते गडाचे पायऱ्या घरी राहतात ते. आणि त्याच्याच आतमध्ये गेलो तर वेगवेगळं बांधकाम.
इथे पण सेम देवळीचं कन्स्ट्रक्शन आहे, जे पहारेकऱ्यांना राहण्याची जागा असेल.
जसं आपण गणेश दरवाजा थोड्या आतमध्ये येतो तसं आपल्याला तीन तोफा इथं पाहायला मिळतात. आणि त्याच्याच साईडला एक भुयारी मार्ग आहे, तिथून पण आपण हे जाणार आहे.
जसं आपण ते तोफेपासून आतमध्ये येतोय, इथे आपण बघू शकतो एक छोटासा रस्ता आहे. आतमध्ये बघूया काय आहे.
Side से, not by face. थोड़ा थोड़ा देखना.
आपण आतमधलं बांधकाम बघू शकतो.
कुठे गेले होते तुम्ही? Back straight. Hand is looking upward.
ह्या बांधकामावरून असं वाटतं की इथून पहारेकऱ्यांसाठी हे बांधलं गेलेलं असेल, जे बाहेर पहारे देत असतील, जे जिथून संपूर्ण प्रदेश दिसतो आपल्याला. त्याच्या जस्ट वरती जाण्याचा प्रयत्न करूया. इथून पायऱ्या आहेत, त्या पायऱ्या सरळ आपण गणेश दरवाजाच्या वरती जाऊया.
आणि बघू शकताय गणेश दरवाजाच्या वरतीच आपल्याला वरती जाण्याचा मार्ग आहे. आणि आता आपण जागोजागी बघू शकताय दरवाजामधून आतमधून येऊन माणसांवर लक्ष ठेवण्यासाठी किंवा शत्रूंवर हल्ला करण्यासाठी बांधकाम केलेलं आहे. इथे खाली पण एक दरवाजा आहे, जाऊन बघूया. हो हो, आपण बघू शकता किती मोकळी जागा आहे इथे, भरपूर मोठा जागा आहे इथे. जसं आपण इकडे समोर येतोय आपण इथे बघू शकताय अगोदरच्या काळामध्ये शौचालय कशा प्रकारचे असायचे ते आपण इथे बघू शकतोय. हे बघू शकतो आपण जुन्या काळचे शौचालय अशा प्रकारचे असायचे. आपण बघू शकतोय ह्या कारणामुळे गडाला Lohagad म्हणून नाव दिलेलं आहे, कारण त्याचे भिंत बघा अजूनही त्याची तटबंदी अजूनही जशीच्या तशी व्यवस्थित आहे, कुठे काही तुटलेलं नाही आहे. हे आपण प्रत्येक ठिकाणी तटबंदीला बघू शकतोय. लक्ष ठेवण्यासाठी आणि हमला करण्यासाठी शत्रूंवर बनवलेले आहेत, भरपूर ठिकाणी बनवलेले आहेत ते. पण आपण संपूर्ण गडाची तटबंदी किंवा बुरुज बघू शकतोय अजूनही ज्या परिस्थितीमध्ये अगोदर होते आजही त्याच परिस्थितीमध्ये बघायला भेटतात आपल्याला. तर चला वरचा घर कव्हर करण्याचा प्रयत्न करूया आपण. चला इथून गणेश दरवाजामधून आपण इकडनं आलेलो, आता थेट आपल्याला वरती जायचं आहे.
जसा गणेश दरवाजा ना आपण आतमध्ये येतो, थोड्या अंतरावर आपल्याला नारायण दरवाजा लागतो. हा नाना फडणवीस यांनी च्या नावाने ओळखला जाणारा बांधलेला आपला पाहायला मिळतो. आणि आपण आतमध्ये जातोय.
किल्ला होता ओके अजून व्यवस्थित.
त्यांची माहिती आपण
रविवारी आल्यामुळे आपण गर्दी बघू शकतो. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही कधी गड किल्ल्याचा प्लॅन करा, गड किल्ले फिरायचा प्लॅन करा, रविवारी चुकूनही करू नका. रविवारी गड फिरायचा प्लॅन चुकूनही करू नका. आपण गर्दी बघू शकता गडावर भरपूर आहे. आपण बघू शकता गडाची तटबंदी अजूनही व्यवस्थित आहे, कुठे काही खसलेलं पडलेलं नाही आहे,
मजबूत आहे
पूर्ण गड अजून मजबूत आहे जसं तसं.
गडाच्या नावासारखं अजून गड मजबूत आहे Lohagad.
आपण इथे बघू शकता कदाचित इथे पाण्याच्या टाक्या असाव्यात.
फायनली गुफा आहे. काय गुफा आहे का पाण्यात टाकी?
छान आहे बघा.
जसं आपण नारायण दरवाजाने वरती आलो, काही पायऱ्यावरती चढताच आपल्याला गडाचा तिसरा दरवाजा लागतोय, हनुमान दरवाजा. चला त्या दरवाजातून आपण वरती जाऊया.
आपण हनुमान दरवाजाने पुढे येतोय तर आपल्याला चौथा दरवाजा लागतो, तो म्हणजे महादरवाजा. चला
नाही जमा करा.
तुम्ही पाहू शकता आजही या दरवाजाचा बांधकाम किती भक्कम मजबूत आहे. चला
बघ
बघा,
हे मॅपचा फोटो काढा. मॅप आहे इथं.
आतमध्ये असतं ते इश्ना. अगं त्याच्यावरती असं दिसत नाही, मग ते त्याच्यावरती पांघरून टाकलेलं मंदिर नाहीये. जे जे गुफा आहे ना ते असंच असतं. जे जे गुफा.
तुम्ही पाहू शकाल का गडाच्या एंट्री केली की थोड्या बाजूलाच मस्जिद पाहायला मिळते. ते के एवढा इतिहास माहीत नाही, पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय की तिथं पण बांधकाम.
आता महादेवाच्या मंदिराच्या बाजूला त्र्यंबक अष्टकोनी तलाव आहे. इतिहासात कोणत्याही बांधकामाला कोण हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणून या नाना फडणवीसांच्याच देखरेखीखाली बांधण्यात आलेला अष्टकोनी तलाव तुम्ही पाहू शकाल. आजही त्यात पाणी आहे भरपूर. आता बरंच असं शूट आज का ते नंतर आवाज भरायला लागते हो का?
आहे. थोडे समोर येतच आपल्याला इथे पाण्याचं टाकं बघायला भेटतंय. त्यामध्ये पाणी अजूनही भरपूर आहे. आणि पुढे आपण बघू शकता इथे पाणी लिहिलेलं आहे पिण्याचे पाणी. आपण बघूया आतमध्ये पाणी किती चांगलं आहे, पिण्यायोग्य आहे की नाही. आणि आपण आतमध्ये बघू शकताय पाणी एकदम स्वच्छ आहे, म्हणजे की पिण्यासाठी आपण पाणी घेऊ शकतो. पण शक्यतो तुमच्याकडे ऑलरेडी पाणी असेल तर घेऊ नका, पण जर तुम्हाला जास्तच तहान लागले असेल तर हे पाणी तुम्ही पिण्याला वापरू शकता. पण शक्यतो पिण्याच्या पाण्याला इकडे मस्त असं केलेलं आहे.
लहानता बघ मास लाल
कुठे पिण्याच पाणी?
असा इथं आपण पाहू शकता जुन्या काळाला जात आहे ते किल्ल्याच्या बांधकामासाठी जो चुना वापरला जायचा त्याचा जे दळण्यासाठी याचा उपयोग केला जाईल.
मिक्स आहे.
जस्ट आपण जाता देखल्या जात्याच्याच बाजूला एक मोठं पाण्याचा टाका आहे. ते पाणी काय प्रमाणात आता खराब झालं आहे पाऊस पडून गेल्यानंतर, पण तरी पण पावसाळा निम्मा झाल्यावर पिण्यायोग्य पाणी ते असू शकतंय. मला मनासारखं बोलायचं सांगा तुला.
जेव्हापासून आपण गड चढायला सुरुवात केली आपल्याला सुरुवातीपासून भरपूर पाण्याचे टाके बघायला भेटले. आणि आपण थोड्या पुढे येताच आपण बघू शकता इथे पण एकत्रच पाण्याचे भरपूर टाके आहेत. हे बघा, हा पण भरपूर मोठा पाण्याचा टाका आहे. तिथे वरती पण एक आहे, जाऊन बघूया आपण. सेम हा पण पाण्याचा टाका भरपूर मोठा आहे, आपण बघू शकतोय. म्हणजे की इथे दोन पाण्याचे टाके आहेत आणि ते खाली बघू शकता, खाली पण भरपूर पाण्याचे टाके आहेत. हा तिसरा पाण्याचा टाका इथे, हा तिसरा आहे, हा चौथा आहे, तो तिकडे पाचवा आहे. म्हणजे की इथे एकाच ठिकाणी आपल्याला 5 पाण्याचे टाके बघायला भेटतात. आणि आपण इथे समोर बघू शकताय इथे एक बांधकाम आहे, आपण आतमध्ये जाऊन बघूया ते काय असेल. आणि आपण बघू शकता आतमध्ये जायला रस्ता पण क्लिअर आहे.
नाही काय सर.
याचा काय उपयोग गोड?
प्रत्येक गडावर घोडे ठेवण्यासाठी घोड्यांची नाळ असायची. याचं पण कन्स्ट्रक्शन आणि याची हाईट बघून आपण सांगू शकतोय की हे पण अगोदरच्या काळामध्ये घोडे ठेवण्याची जागा असेल कदाचित. नक्की काय आहे माहीत नाही, पण याच्या बांधकामावरून असं वाटतंय की ही घोड्या ठेवण्याची जागा असेल, घोड्यांची नाळ म्हणून ज्याला ओळखतात. चला पुढे जाऊया. मित्रांनो, जसं आपण गड चढायला सुरुवात केली, गडाच्या वरती सर्वात प्रथम आपल्याला मस्जिद बघायला भेटलं. त्याच्यानंतर थोडं पुढे येताच महादेवाचं मंदिर बघायला भेटलं. मंदिराच्या समोर आपल्याला टाकं पाण्याचं बघायला भेटलं आणि थोड्या पुढे येताच भरपूर पाण्याचे टाके बघितले. पण या गडावरचं सर्वात आकर्षण असणारं ठिकाण म्हणजे की विंचूकडा, जिथे आता आपण चाललोय. संपूर्ण गडावर सर्वात आकर्षणाचं ठिकाण म्हणून विंचूकड्याला ओळखले जाते. तर चला विंचूकड्यावर आपण जाऊया. मित्रांनो, विंचूकड्यावर जाणारी वाट छोटी असल्या कारणाने पूर्ण पावसाळा तिथे जाणं बंदी असते. म्हणजे की जुलै ते सप्टेंबर किंवा ऑक्टोबरपर्यंत विंचूकडा हा बंद असतोय. पण आपण पावसाळ्याच्या सुरुवातीला चालू आहे, म्हणजे की जस्ट पाऊस पडला आहे आणि गवत निघाले, मग जून महिन्यात आपण आलो. आता विंचूकड्यावर जाण्याचा मार्ग ओपन आहे. तर चला आपण विंचूकड्याच्या पूर्ण टोकाला जाऊन बघूया. जर तुम्हाला विंचूकडा बघायचं असेल तर शक्यतो तुम्ही जून महिन्यात या, कारण जून नंतर हा विंचूकडा बंद होतोय. चला, विंचूकड्यावर जाणारी वाट थोडी कठीण असल्या कारणाने आपल्याला वेळ लागेल. हळूहळू जाऊया आपण.
चल चल चल.
चल बेगे,
जाऊ ना.
आपण चुकीच्या ठिकाणाहून आलो, खाली उतरूया.
कुठून घ्यायचा?
ए फास्ट चला रे, आपल्याला लगेच विसापूर करायचं आहे. फास्ट,
ए काम.
थांबू नका अजिबात.
आणि आमचा कॅमेरामॅन एकदम फास्ट गेलेला आहे,
कॅमेरामॅन पडला तर उठवा अरे.
नॅनो टेक्नॉलॉजी लवकर.
चला रे फास्ट. कधीच आपण चुकीच्या वाटेने आलोय.
त्या तुम्हाला सांग तुम्हाला.
आयो, आपण <laughs> चुकीच्या वाटेने आलेलो आहे,
टेक्नॉलॉजी. ए
वाट मागे राहिली.
ना
चला आता मागे फिरायला लागेल आपल्याला, विंचूकड्याला जायचंय. वाट इकड नाही. हा बोल.
वाट नेमकं तिकडनं राहिलेले. चला आपण मागे फिरूया. आपण पुढे गेलो होतो वाट इकडे नाही विंचूकड्याला जायला, आपण सरळ गेलेलो.
राजू
हे फोटोग्राफर का मग?
आता वेळ नाही आपल्याकडे, हे चला लवकर.
ए पास.
चला, 0 मिनिटात 0 सेकंद.
नाही नाही, चल. पुढे रस्ता कठीण असल्या कारणाने गर्दी झाले. अरे यार चलो रे फास्ट गावाले, चल फास्ट.
सावकाश.
सावकाश ना, आपल्याकडे टाइम नाही आहे. चल पळ. <laughs> अटकला तू आता.
काय रे परत
चला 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 लवकर फास्ट.
परत तुझ्यात माग आलो.
ए त्या भिंतीवरून चल ना, तटबंदीवरून चल. इतकी खोल दरी असल्या कारणाने इकडे पावसाळा येणे बंद करतात, त्याच्यामुळे तुम्ही पावसाळ्याच्या अगोदर नाही तर पावसाळ्याच्या स्टार्टिंगला या, पावसाळ्यामध्ये येऊ नका, कारण तुम्हाला इकडे यायला भेटणार नाही मग. चला आपण भरपूर दूर आलेलो आहे आणि आता थोडं राहिलं आहे. चलो. आणि फायनली मित्रांनो आपण पोहोचले विंचूकड्याच्या टोकावर. आपण बघू शकताय हा विंचूकड्याचा टोक आहे, शेवटचा टोक. तिथे गर्दी पण भरपूर आहे. हो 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 हो, आपण इकडे बघू शकता विंचूकड्याला जाण्यासाठी आतमध्ये रस्ता आहे. अरे वरून आला तू, रस्ता आहे का रे तू? चल तर खाली जाऊन बघूया का.
रस्ता आहे.
आपण इथे जाण्याचा प्रयत्न करूया आता.
आपण बघू शकता विंचूकड्याच्या टोकाला खाली उतरण्यासाठी इथे मस्त अशा पायऱ्या बांधलेल्या आहेत. इथे मस्त असं गेट आहे. आता आपण त्या गेटमधून त्या साईडला जाऊया. काय आहे आपण बघू शकता इथे किती छोटंसं गेट आहे. तर चला, हा संपूर्ण कड्यालाच फेर आहे. आपण सध्या लोहगडाच्या विंचू कड्यावर आहे आणि आपण बघू शकताय हा समोर दिसतोय तो विसापूर किल्ला आहे. त्याच्यानंतर आपण इकडे बघू शकता लोणावळा वगैरे दिसते. तसंच हा समोरचा डोंगर दिसतोय जो सध्या धुक्यामध्ये, तिथे कार्ला लेणी आहे. त्याच्यानंतर हे पावना लेक आहे, म्हणजे पावना नदी आहे. आणि समोर बघू शकता आपण एकदम छोटंसं दिसत असेल ते आहे तिकोना किल्ला. म्हणजे असं आजूबाजूचा संपूर्ण प्रदेश इथून दिसतोय. आपल्यापासून बघायचं राहिलेलं विंचू टाका, जे टाक्यावर जाण्याच्या इथं मधोमध आहे, जे भरपूर खोल असेल आणि पाणी पण भरपूर आहे त्याच्यामध्ये, फक्त पिण्यायोग्य नाही आहे. अजून एवढं आपल्याला जायचं आहे समोर. चला, जसं आपण विंचूकडं चढून वरती आलोय, समोर आपण बघू शकता 16 कोणी तलाव, जे गडावरचा सर्वात मोठा तलाव आहे, भरपूर मोठा आहे, आपण बघू शकता.
मी त्यातच हुशार आहो. मारा तुम्ही आणि मग.
आपण बघू शकता रविवारची गर्दी जी प्रत्येक गडावर किल्ल्यावर असते, इथे पण भरपूर गर्दी आहे. जाऊ दे आता, राहू दे, चल टाइम होईल आता.
आज महादेवाचं मंदिर आहे.
आपण बघू शकता इथे मस्जिदच्या बाजूलाच आपल्याला ते तोफा बघायला भेटतात, ते तीन सुंदर अशा तोफा आहेत. आणि हे कदाचित हे सभागृह असेल जिथे बसण्याचं कन्स्ट्रक्शन अजून पण आहे, बांधकाम अजून तसंच आहे, फक्त वरचं छप्पर नाही आहे. याच्यावरून कळतंय की हे सभास्थान असावं बसण्याचं इथे. चला आता आपण परतीच्या प्रवासाला लागूया.
मला
नाही.
प्रकारे आपली Lohagad चे ट्रेक कंप्लीट झालेले आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चला भेटू पुन्हा दुसऱ्या गडावर, तोपर्यंत टाळा.